राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन व्यायाम आहेत. हे दोन व्यायाम पूर्णपणे तुमची चरबी कमी करणारे, तुमचं पूर्णपणे वजन कमी करणारे व्यायाम पण खूप सोपे आहेत, जे आरामशीर कोणीही करू शकतं आपल्या आपल्या घरामध्ये. कारण घरामध्ये कम्फर्टेबलपणे आपण हे व्यायाम जे करतो त्याचा रिझल्ट पण तुम्हाला त्याच पद्धतीने भेटतो. पण व्यायामांचा शक्यतो सकाळी सकाळी केल्यानं खूपच फायदा. मला एक कमेंट आलेली आहे, त्यांनी सांगितलं विचारलं होतं की दुपारी मी हे व्यायाम करू शकतो का? व्यायाम कोणतेही आहे जे तुम्हाला सकाळी सकाळी रिझल्ट देतात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, व्यायाम सकाळी, योगा असो सकाळी, मेडिटेशन असो सकाळी, प्रत्येक व्यायाम प्रत्येक योगा तुम्हाला सकाळी रिझल्ट देतो मित्रांनो. शक्यतो सकाळी सकाळी केल्यानं खूपच फायदा होतो. तुमचं खूपच बिझी शेड्यूल आहे तर तुम्ही दुपारी किंवा इव्हिनिंगला संध्याकाळी करू शकता. पण जेव्हा तुमचं पोट एक तास तरी खाली झालेलं असेल, तुम्ही जेवण झाले त्याच्यानंतर एक तास झालेला आहे तेव्हा तुम्ही करू शकता. तुमचं पोट पूर्णपणे खाली असेल तेव्हा तुम्ही हे व्यायाम करा, नाहीतर तुम्हाला तुमच्या शरीराला त्रासदायक ठरू शकतं. त्याच्यासाठी सकाळी सकाळी हे व्यायाम तुम्ही नक्की करा, रिझल्ट पण तुम्हाला त्याच पद्धतीने भेटणार आहेत मित्रांनो. आता पहिल्या व्यायामाकडे जाऊया. पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, या पद्धतीने तुम्हाला दोन्ही हातांवरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि दोन्ही पायाच्या अंगठ्यांवरती यायचं आहे पूर्णपणे. जितकं तुम्ही बॅलन्स दोन्ही हातां आणि दोन्ही पायांवरती घेताय ना तितका ताण पोटावरती येतोय मित्रांनो. कोणताही व्यायाम जितका ताण देईल तुमच्या पोटावरती तितकी तुमची चरबी कमी होते. नुसते आपण पळून किंवा अदरवाईज कोणताही व्यायाम करून जोपर्यंत ताण त्या तुम्हा तुम्हाला ज्या पोटाचा असो मांडींचा असो तुम्हाला जोपर्यंत त्याच्यावरती ताण येत नाही ना तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही आहे मित्रांनो. आता हे बघा, या पद्धतीने तुम्ही अंगठ्यांवरती आणि हातांवरती बॅलन्स घेतल्यानंतर पूर्णपणे तुमचा ताण कुठे जातोय बघा, तुमच्या लक्षात येईल. जसं प्लँक करतो आपण, प्लँकमध्ये काय आहे, नुसतं असं होल्ड जरी केलं ना तरी तुमचा ताण पूर्णपणे पोटावरती म्हणजे चरबीवरती येतो. ती बेंबी पसली असो किंवा पोटापसली असो त्याच्यावरती ताण येणार आहे. आता ह्या पद्धतीनं घेतल्यानंतर करायचं काय, फक्त पाय वरती उचलायचं आहे ह्या पद्धतीनं. हे बघा, हा व्यायाम खूप जणांनी केलेला आहे आणि त्याला रिझल्ट पण तितकाच येतो. फक्त हे ह्या पद्धतीनं, हे बघा ह्या पद्धतीनं करायचं आहे. जर तुम्हाला होत असेल तर ह्या पद्धतीनं स्पीडनं तुम्ही करू शकता, पण जर नाही होते तर ह्या पद्धतीनं हळू हळू करत राहा. तुम्ही तीसचं रेपिटेशन घेऊ शकता, चाळीसचं रेपिटेशन घेऊ शकता, पन्नासचं रेपिटेशन घेऊ शकता, पण तुमचं वजन पण तितक्याच पद्धतीने कमी करून देणारा हा एक व्यायाम आहे. तुम्हाला एकवीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करायचं आहे तर हा व्यायाम नक्की करून देणार आहे, कारण ताण पूर्णपणे तुमच्या पोटावरती येत असतो. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सकाळी अंथरुणावर उठलेत ना त्याच वेळेस केला ना तरी खूप फायदेशीर. तुम्ही अंथरुणावरच आहात तेव्हा पण हे व्यायाम करून तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा तुमचं वजन वाढलेलं असतं त्यावेळेस तुम्हाला मोठ्या प्रमाणात ताण पडतो किंवा त्रास होतो, त्याच्यामुळं काय होतं तुम्हाला व्यायाम करायला तकलीफ होते. तर तुम्ही काय करा, पहिल्या दिवशी दहाचं रेपिटेशन किंवा पंधराचं रेपिटेशन किंवा वीसचं रेपिटेशन असे वाढत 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 चालत राहा. याचं ह्या व्यायामामध्ये काय होणार आहे, तुमच्या आर्मचा पण चांगला व्यायाम होणार आहे, तुमचे खांदे पण स्ट्रॉंग होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्णपणे ताण देणारा व्यायाम आहे, नक्की करून बघा. पहिल्या दिवशी दहाचा, पंधराचा, वीसचा, तीसचा हे रेपिटेशन करत चला, त्याने ना तुमचा रिझल्ट नक्की भेटणार आहे मित्रांनो. असं करत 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 तुम्ही पन्नासचा रेपिटेशन घ्या, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो. लगेच जाऊया आपल्या दुसऱ्या व्यायामाकडे, जो पोटाला ताण देणार आहे आणि त्याचबरोबर मांड्यांची चरबी कमी करणार आहे. बेंबीपाशी चरबी कमी करायची आहे. हा एक व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप रिझल्ट देणार. जे तुम्हाला एकवीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करायचं असेल तर पहिलाच तर मी तुम्हाला मॅटवरती दिला आहे आणि हा दुसरा व्यायाम, दुसरा व्यायाम पण तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणार आहे मित्रांनो. हे बघा काय करायचं आहे, हातांना या पद्धतीनं तुम्हाला समोर घडी घालायची दोन्ही हातांची आणि उभं राहायचं आहे. उभं राहून करायचं काय, फक्त हे बघा, जितका मागं ताणवता येईल ना पाय तितका मागे पाय ताणवायचा या पद्धतीने. हे बघा, ताण कुठं, मांडीला, पोटाला आणि बेंबीपाशी, या तिन्ही ठिकाणी आला पाहिजे. या पद्धतीनं ताणवायचं आहे. हे बघा, शरीर तुमचं एकदम सरळ ठेवायचं आहे आणि फक्त पाय ताणवायचा आहे, म्हणजे मांडीला, बेंबीला आणि पोटाला ताण येणार आहे, जो चरबी कमी करून देणार आहे. हा व्यायाम पहिल्या दिवशी तुम्ही वीसचा सेट करा, दुसऱ्या दिवशी तीसचा सेट करा आणि चौथ्या दिवसापासून तुम्हाला हा पन्नासचा सेट घ्यायचा आहे. पंचवीस पंचवीसचा रेपिटेशन घेऊन पन्नास टाईम हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. सुरू करूया आपला दुसरा व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे पोटाला ताण देणारे, बेंबीच्या चरबीवरती ताण देणारे आणि पूर्ण शरीराचं वजन तुम्हाला कमी करून भेटणार आहे. एकवीस दिवसात तुम्हाला पाच किलो वजन कमी करायचे. हे दोन व्यायाम तुम्ही नक्की फॉलो करा. दहा दिवसामध्येच तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल, जो तुम्हाला एकवीस दिवसात पूर्णपणे वजन कमी करून भेटणार आहे. व्यायाम सोपे, रिझल्ट तितकेच देणार आहे. फक्त सकाळी उठल्या उठल्या नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करून जाऊ द्या. भेटूया परत पुढच्या व्यायामात.